नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum-Chandgad Live News म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपले स्वागत करून काही महत्त्वाच्या बातम्या सांगत आहे. नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum-Chandgad Live News म्हणजे DBC live न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. दौलत बचाव कृती समितीच्या वतीने नुकताच पत्रकार परिषद घेतली आणि दौलतची जी FRP सकट थकीत देणे जे आहे ते व्याजासकट मिळालं पाहिजे, या संदर्भात ही पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये माजी आमदार राजेश पाटील, प्राध्यापक ॲडव्होकेट NS Patil, Vishnu Gawade तसेच सुभाष देसाई यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आज आपण सुभाष देसाई यांनी या संदर्भात काय व्यक्त केले ते ऐकूया. चला.
काही दिवसापूर्वी दौलतची म्हणजे अथर्व कंपनीनं FRP देत असताना व्याजासह देऊ नये अशी काही लोकांनी मागणी केली. आमची व्याजाची मागणी नाही आहे. मुळात हा लढा आम्ही दौलत कृती समिती व ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्याकडं ही मागणी केलेली होती. ही जी मागणी आम्ही केलेली आहे ती अथर्वकडं अजिबात आम्ही केलेली नाही आहे, कारण हा कायदा 1966चा सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे आणि भारतातील सर्व कारखान्यांना हा कायदा लागू आहे. तो कायदा असा आहे की शेतकऱ्याचा ऊस गाळप झाल्यानंतर 14 दिवसानंतर त्याचं बिल मिळालं पाहिजे. जर 14 दिवसानंतर जर ते बिल पेंडिंग ठेवलं तर ते व्याजासह दिलं पाहिजे, असा हा कायदा आहे. आम्ही कायदेशीर प्रक्रिया मानणारी मंडळी आहोत, आम्ही संविधान मानणारी मंडळी आहोत. दुसरा विषय, काही जण सांगतात की कारखाना ते व्याज मागितल्यामुळं अडचणीत येणार आहे आणि आता त्यांच्याकडे व्याज मागू नये. मुळात आम्ही व्याज त्यांच्याकडे मागितलेलं नाही. पूर्वीच्या संचालक मंडळानं कारखाना व्यवस्थित चालवलेला नाही म्हणून या व्यक्तीकडनं कारखाना घेतलेला आहे. कारखाना करारात घेत असताना त्यामध्ये सगळ्या गोष्टीचा उल्लेख आहे की त्यामध्ये व्याज दिलं पाहिजे, व्याजासह मी ते स्वीकारणार आहे. मग जर आपली परिस्थिती नव्हती तर तो कारखाना घ्यायचा कशाला? मुळात ज्या शेतकऱ्यांना असं वाटतं की त्यांची परिस्थिती नाही, त्यांनी एका गोष्टीकडं लक्ष द्यावं की इथलं त्यांनी जी कारखान्याची FRP देण्याचं जे न देण्याचं जे ढोंग चालवलेलं आहे, त्यांनी आमदारकीची निवडणूक लढवलेली आहे. दुसरी गोष्ट, सोलापूरला नवीन साखर कारखाना घेतलेला आहे, लक्षात घ्या. तिसरी गोष्ट, त्यांचे जे उद्योग आहेत ते सगळे पैसे कसे वाचवायचे हा विषय आहे. पहिल्या वेळेला कामगारांना त्यांनी भावनिक केलं आणि कामगारांना सांगितलं, मी जर कारखाना जर चालू केला नाही तर परत परत चालू होणार नाही, म्हणून कामगार भावनिक झाले आणि त्यांनी जवळजवळ त्यांचा निम्मा पगार त्यांनी माफ केला. त्यांच्या पोराबाळांच्या संसारावर आणि त्यांच्या भावनांच्यावर, त्या कुटुंबावर त्यांनी आघात कोसळून घेतला, लक्षात घ्या. दुसरा विषय की सदर कारखाना <clears throat> चालू झाला पाहिजे म्हणून कायदा असा आहे की 3 करार असल्याशिवाय, 3 टेंडर आल्याशिवाय कारखाना करार करता येत नाही. हे सगळं आम्हाला माहिती होतं, परंतु कारखाना चालला पाहिजे, शेतकऱ्यांच्या ऊसाला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याचं गाळप झालं पाहिजे, कामगारांची देणी झाली पाहिजेत, म्हणून आम्ही गप बसलो. तिसरा मुद्दा असा की सदर व्यक्ती प्रत्येक वेळी भावनिकतेनं सगळ्यांना इमोशनल करतोय आणि हा कारखाना लुटण्यासाठी आलेले आहेत. म्हणून आमची अशी म्हणणं आहे की सासूसाठी भांडणं आणि सासूच वाटणीला, म्हणजे दौलत संचालक मंडळ वाईट होतं आणि हे चांगलं काहीतरी करणं म्हटलं तर त्याच्यापेक्षा हेही वाईट आहे. आम्ही जेवढे प्रश्न उपस्थित केले, आम्ही जे प्रश्न उपस्थित केले त्याचे उत्तर ते चेअरमन किंवा अथर्वचे प्रमुख देत नाहीत, तिसरीच कोणतरी देतात. त्यांना वाटतं की आम्हीच या चंदगड तालुक्याचा, आमच्याशिवाय दुसरं कोण कुणाची आईच बाळण झालेली नाही, आमची एकट्याचीच बाळण झाली आणि मलाच सगळी देशाची काळजी आहे. माझं असं म्हणणं आहे, या चंदगड तालुक्यातील गांधीजींना भारताला स्वातंत्र्य मिळवून देणारे गांधीजी गेलेत तरी देखील आता भारतात माणसं आहेत. अथर्व समजा अथर्वचे चेअरमन जर उद्या जर काहीतरी कारखाना सोडला तर कोणच चालवणार नाही. प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळी बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, प्रत्येक पिढी नवीन जग असते आणि त्यामध्ये ही यंत्रणा चालवणारी आहे. आमचं असं म्हणणं आहे की कारखाना चालवायला दिला म्हणजे चुकीच्या पद्धतीने त्यांनी चालवता कामा नये. आम्ही संविधान मानणारी मंडळी आहोत, त्यामुळे कोण तर कुणाच्या तर भावनेसाठी म्हणत असलं तर आम्ही त्याला चालवू देणार नाही. आणि किती जरी कुणी जरी व्याज नको जरी म्हटलं तरी आमच्या लढ्यामुळे ते व्याज आलेलं आहे. आणि आता ते त्यांनी द्यायला चालू जे केलेलं होतं ते फक्त फक्त आमची जी दौलत बचाव कृती समिती त्यांचा आहे. हे जर चुकीचं असेल तर ते खोराटेने जाहीर करून सांगावं, हे पैसे माझे मी मनानं द्यायला. जे 6 वर्षापासून ते माणूस गप्पा होता, त्या इथं तहसीलदार कार्यालयामध्ये तिथं मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये डोंगरे मॅडमनी सांगितलं हा निकाल फक्त यांनी सांगितलेला आहे. 28 तारखेला तिनं ऑफिसमध्ये बोलून सांगितलं की तुम्हाला यांच्या मागणीप्रमाणे मी निकाल देतोय, तुम्हाला हे व्याज आणि FRP द्यावीच लागेल. हे माणूस लपवत आहे आणि ज्याच्यावर आरोप केल्यात तो बोलत नाही, तिसरेच बोलतात कोणतर. तर असं आमचं म्हणणं की ज्या अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही जण फेसबुक आणि प्रसार माध्यमाच्या माध्यमातून नरसिंहराव पाटील साहेब, भरमूअण्णा पाटील यांनी आम्ही सर्वांनी दौलतचे चेअरमन, माजी चेअरमन जाधव यांच्या घरावर मोर्चा काढला होता. त्याची भूमिका काय होती त्यावेळेला त्यांची, की आम्हाला FRP पाहिजेत, व्याजासह पाहिजे. मग त्यावेळी पाहिजे होती आणि आता का नको आहे? हा जरा प्रश्न मनाला सतवणारा म्हणण्यापेक्षा कुठं तर काहीतरी टेबला खालणं झालंय का, अशी आम्हाला प्रत्येक वेळी ज्याची ज्याची भूमिका बदलत्या, ह्या अशा भूमिका घेणं बरं नाही, कन्फ्यूज करणं लोकांना बरं नाही. जर आपल्याला एखादी गोष्ट नको तर आपल्या मतावर आपण ठाम राहिलं पाहिजे. त्यावेळेला तुम्हाला FRP पाहिजे होती नेता बनण्यासाठी आणि आता मात्र FRP नको, ही काय भानगड आहे? जे सहकार तत्वावर असताना FRP व्याजासह पाहिजे आणि खाजगीकरण झाल्यानंतर मात्र FRP नको, म्हणजे भांडवलदार मोठे करावं, ही जी भावना आहे ही तालुक्यासाठी प्रचंड वाईट आहे. आणि त्यामुळं खोराटे साहेब, तुम्हाला कायदा कळतोय, कायद्यानं बोलत जावा आणि कायद्यानं संस्था चालवा. काहींच्या लाभासाठी इथं मुळात ही भूमिका यशवंतराव चव्हाण यांची होती, लक्षात घ्या. सहकार टिकलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये आणि सहकार तत्वावर ही कारखाने आले. आणि परवाच माननीय शरद पवार साहेबांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं की महाराष्ट्रातील 200 कारखाने जे सहकार तत्वावर होते ते 80% खाजगी झालेले आहेत आणि ते 80% कारखाने सहकारमध्ये कसे चालतील याची अंमलबजावणी करावी. विरोधी पक्षातले असले तरी देवेंद्र फडणवीस त्यांनी यासाठी मात्र सहकारमध्ये आणण्यासाठी प्रक्रिया चालू केली जाईल आणि सहकार वाचला पाहिजे ही भूमिका घेतलेली आहे. काय खोराट्याच्या जीवावर आता जी मंडळी आहेत त्यांनी खरोखर आपला स्वतःचा बचाव करण्यासाठी आणि स्वतःची यंत्रणा चालवण्यासाठी त्यांनी असं काहीतरी करायला असं म्हणणं आहे. त्यांनी म्हटलं की इथं 1.5-1.5 लाख रुपये पगार आहे. तानाजी गडकरीला 1.5 लाख आहे, विष्णू गावडेला आहे, शेखर गावडेला आहे, सुभाष देसाईला आहे, NS पाटलाला आहे. आता NS Patil retire झालेला म्हातारा माणूस, त्याला 1.5 लाख पगार कोणी ठेवला असेल? म्हणजे खोटं खोटं बोल पण रिटर्न बोल, ही सिस्टीम बंद करावी. माझं म्हणणं आहे की कमी लोकांना जास्त वेळ फसवता येते, जास्त लोकांना जास्त वेळ फसवता येत नाही. आमची भूमिका एवढी आहे की जे कोणी भावनिक, आमच्या तालुक्यातील शेतकरी मायाळू आहे, त्यांचं असं म्हणणं की आम्हाला व्याज का नको, तो कारखाना चालावा म्हणून. पण एक लक्षात घ्या, तुमचे जर तुमच्या स्मशानावर जर हे कारखाना चालणार असेल, आमच्या तालुक्यातील लोकांच्या कष्टावरच्या जीवा कष्ट मोडून कोतर त्याचा बाजार करणार असेल तर तो आम्ही चालू देणार नाही. कारण बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार. आणि कायद्याने ही प्रक्रिया चालली पाहिजे शेतकऱ्यांना. आणि दुसरी गोष्ट, आमच्या या निवेदनामध्ये आम्ही एकही वाक्य कुठं आमचं नाही आहे की आम्ही कुठेही म्हटलेलं नाही की शेतकऱ्यांची FRP देऊ नका. आम्ही असं म्हटलेलं आहे, शेतकऱ्यांची FRP द्या प्लस ते व्याज द्या, लक्षात घ्या. आणि सगळ्यात या कायद्यामध्ये आता मला नेहमी एक गोष्ट आम्ही जे जनरल माणसं म्हणतात की जावई आला की मटण आणायला लागतंय, तसं कर्ज घेतले की व्याज द्यावं लागतं हे शिकवायला लागते का? तर ज्याचा त्यांना हा विचार करावा आणि व्याजासह शेतकऱ्यांच्या ज्याला कोणाला व्याज नको आहे त्यानं त्याच्या घरात नेऊन द्यान द्यावं, नाही तर काय बी द्यावं. मग तुमच्यासाठी गोरगरिबाच्या तोंडावर हे का मारताय? तर आमची भूमिका अशी आहे, कायदेशीर प्रक्रियेने हीच FRP मिळाली पाहिजे, ती व्याजाने मिळाली पाहिजे. त्यांना जर कोणाला दान करायचं असेल त्यांनी दान द्यावं, आम्हाला त्यांना हरकत नाही आहे.
ठीक आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.